नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एकदम सुटसुटीत अशा पद्धतीमध्ये घरच्या घरी पावभाजी कशी बनवायची, ते पण स्ट्रीट स्टाईल म्हणा किंवा बाजार स्टाईल. बाजारात गेलं तर कमीत कमी साठला आपल्याला प्लेट भेटते आणि त्याच्यात पण इतकी छोटीशी भाजी असते आणि सोबत दोन पाव असतात. तर आपल्याला खूप खायची इच्छा होते, पण काय करणार ना, कारण बाजारात गेले की थोडीशीच खायला भेटते. तर व्हिडिओ हा तुम्हाला भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्ससोबत भेटणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अर्धा पाव बटाटे घेतलेले आहेत, सॉरी एक पाव बटाटे घेतले, सालं काढून घेतले, चांगले स्वच्छ धुवून. इथे अर्धा बीट घेतलेला आहे, व्यवस्थित साल वगैरे काढून घेतलेला आहे. एक पाव मटार आहेत, एक पाव मटार म्हटलं की तुम्ही बघू शकता दाणे किती थोडेसे निघतात त्याच्यात. आणि इथे एक पाव ते अर्धा किलो असेल हा काय म्हणतात त्याला फ्लॉवर, तर तो चांगला पाण्यामध्ये उकडवून मीठ टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तोही कुकरमध्ये टाकला, सोबत एक चमचा तेल, एक चमचा मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गॅसवरती याच्या मी चार शिट्ट्या करून घेतल्या. चार शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजला जातो आणि तुमच्या कुकरवरती आता डिपेंड करतं की किती शिट्ट्यामध्ये शिजतंय. तुम्हाला जर वाटत असेल की नाही शिजल्या भाज्या तर परत तुम्ही ते एखाद दोन शिट्ट्या करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता माझ्या चार शिट्ट्यामध्ये व्यवस्थित भाज्या शिजल्या गेल्यात आणि कलरही इतका सुंदर आला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आर्टिफिशियल कलर टाकण्याची काहीही गरज भासत नाही आहे, कारण की आपण बीट टाकलं आहे. इथे अर्धा पाव शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, सोबतच कांदा, टोमॅटो आणि इथं जी पेस्ट आहे, महत्त्वाची टिप्स म्हणजे आणि ट्रिक्स म्हणजे जी पेस्ट बनवली आहे त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि शिमला मिरची असते ना ते टाकलेले आहे. आणि याने इतका सुगंध येतो ना, इतका फ्लेवरफुल आपली भाजी होते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर पातेल्यामध्ये बटर टाकून तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा टाकला, कांदा भाजला की टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोही चांगला भाजला की त्याच्यावरती एक चमचा मीठ टाकलं होतं, त्याच्यानंतर मिक्स करून टोमॅटो भाजेपर्यंत ठेवला होता आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली शिमला टाकले. आणि महत्त्वाची टिप्स, शिमला शिमला ही आपण कुकरमध्ये का नाही शिजवली, कारण की याच्यामुळे त्याचा क्रंचीनेस जो असतो तो कमी होतो आणि भाजीला एक टेस्ट जी लागायला पाहिजे आपली स्ट्रीट स्टाईल ते लागत नाही. तर सोबतच मी जी पेस्ट बनवली होती तीही टाकली आणि मग चांगलं मिक्स करून घेतलं की मिक्सरच्या पॉटमधलं पाणी टाकलेलं आहे आणि पाच ते दहा मिनटं चांगलं व्यवस्थित अशा कांदा आणि ते जे आहे ते व्यवस्थित अशी आपली शिजले गेले. वरून थोडंसं लाल तिखट टाकले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला किती किती तिखट हवं ते. दोन चमचे लाल तिखट टाकलं की मिक्स करून घेतलं आणि पाच ते हां चार ते पाच चमचे असतील पावभाजी मसाला ते ॲड केला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि शिजली आपली फोडणी. तर याच्यामध्ये शिजलेल्या भाज्यांचा गरगट्टा टाकायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि इथे पाणी तुम्ही ॲड करू शकता. मीही थोडंसं पाणी ॲड केले कुकरमध्ये, जे भाज्यांचं पाणी शिल्लक राहिलं होतं तेही टाकून दिले मी याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता. आणि भाजी इतकी इतका सुगंध सुटला होता ना भाजीचा, माझा नवरा म्हणायचा कधी बनते कधी बनते, म्हणलं आता वेळ तर लागेलच, कारण की आपण भाजीच बनवत आहोत ना पावभाजीची, इतकीच चविष्ट अशी. चवीपुरतं मीठ टाकायचं, मी चाखून बघितली होती तर मीठ नव्हतं लागलं. दहा मिनटं झाकून ठेवलं, चांगलं तेल सुटलं की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला भाजी, जेणेकरून की खाली चिकटली गेली नाही पाहिजे. तर या वेळेस मी गॅस बंद केला आहे, कारण की आपली पूर्ण भाजी शिजून तयार आहे. तर आता महत्त्वाची गोष्ट राहिली ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय तर सगळ्याच भाज्या अधुऱ्या आहेत. तर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. आणि आत्ता महत्त्वाची टिप्स म्हणजे स्ट्रीट स्टाईल म्हटलं ना की आपल्याला जे भाज्यात बनवून ठेवतात ना, तुम्हाला दिसत असेल की बाहेर आपण जेव्हा तिथे गेलो की मग तशाच पद्धतीने आपणही भाजी करणार आहोत. पॅनमध्ये थोडा बटर टाकलं आहे, बटर तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. भाजी ओतून घेतलेली आहे पॅनमध्ये आणि मॅशरने चांगले मॅश करायचे. याने काय होतं, डबल तडका बसतो आणि भाजी एकदम चविष्ट बनते. तर या प्रकारे मी तडका मारून घेतलेला आहे भाजीला परत एक पाच ते दहा मिनटं, त्याने भाजी एकदम चविष्ट होते. तर कशी वाटली पावभाजीची recipe कॉमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब.